झटपट अशी तयार होणारी अंडा भुर्जी. यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेत आहे. आता कांदा कापून झाला आहे. यामध्ये दोन चमचे तेल टाकणार आहे आणि त्यानंतर गॅसला बंद करून घेणार आहे, म्हणजे तेल गरम होऊन त्यामध्ये कांदा लवकर परतला जाईल. जोपर्यंत कांदा तेलामध्ये फ्राय होतो तोपर्यंत मी हिरवी मिरची, लसूण हे बारीक करून घेत आहे.
आणि आत्ता तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर कितपत बदलला आहे. कांदा हा सोनेरी रंगावरती येण्यास सुरुवात झाली आहे. जेव्हा कांदा हा सोनेरी रंगावर यायला सुरुवात होय होते तेव्हा आपण त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण जे खलबत्त्यामध्ये बारीक केलं होतं ते त्यामध्ये टाकून चांगल्या प्रकारे परतून घेणार आहोत. आपण हिरवी मिरची आणि लसूण कांद्याबरोबर कांदा आणि तेलाबरोबर चांगल्या प्रकारे परतून घेतले तर मिरचीची जो तिखटपणा आहे तो कमी होतो. आणि हे आता चांगल्या प्रकारे परतलं गेले आहे. त्यानंतर परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून हलवून घे हलवून घेत आहे. आणि आत्ता यामध्ये अंडीही फोडून घेत आहे.
मी तीन ते चार अंडी फोडून घेतली आहेत. अंडी फोडून झाल्यानंतर ही अंडी कढईतील कांदा, हिरवी मिरची, लसूण, हळद या सर्वांमध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि जेव्हा मी हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये बारीक केलं होतं, यामध्येच मी मीठही टाकलं होतं. तरीही आपण वरून चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि हे परत एकदा छानपैकी हलवून घ्यायचं आहे. ही भुर्जी परत एकदा चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे आणि दोन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे.
आणि आता दोन मिनटं झाली आहेत आणि आता आपण झाकण काढून भुर्जी परत एकदा छानपैकी हलवून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता की भुर्जी किती छान प्रकारे एकदम मोकळी झालेली आहे, अजिबात चिकट अशी राहिलेली नाही. पहा, अशा प्रकारे तयार आहे आपली अंडा भुर्जी. झटपट अशी होणारी अंडा भुर्जी. चला तर मग बसूया आता जेवण करायला. गरमागरम चपाती आणि गरमागरम अंडा भुर्जी आहे की नाही छान? या सर्वांनी जेवण करायला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा.